श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत लेखमाला लेखक क्रमांक दोन, चकवा आणि चरितामृत. संपूर्ण चरितामृत मन, बुद्धी, संस्कारांचा चकवा घालविणारा ग्रंथ. स्वामी, मला एक यवन वेशधारी संन्यासींचे दर्शन झाले. ते अल्ला मालिक वारंवार म्हणत होते. ते निंबवृक्षाखाली बसलेले दिसले. ते सोळा वर्ष आयूचे होते. दर्शनासाठी आलेल्यांना ते मी नानकपंथी मुसलमान असे म्हणाले. तसेच मी भारद्वाज गोत्राचा सद्ब्राह्मण आणि हे माझे गुरुस्थान, इथे गुरुवार शुक्रवारला पूजा करणारे भाग्यवान असेही म्हणाले. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत अध्याय चार. हा संवाद आहे शंकर भट्ट व पळणी स्वामींचा ध्यानातील अनुभवांवर चर्चा करताना. पंचवीस मे तेराशे छत्तीस शुक्रवारी ही चर्चा तामिळनाडू चिदंबरम क्षेत्रात झाली. ही चर्चा साईबाबा अवताराबद्दल आहे. स्थिर बुद्धीनं पाहिलं तर साईबाबांचे वरील परस्पर विरोधी विधानं एकूण एक खरी आहेत. मात्र का चंचल बुद्धीनं आणि पूर्वसंस्कार नजरेने पाहिले तर भक्त साईचरणी थांबू शकत नाही, कारण ही अवधूत दत्तात्रेयांची लीला आहे. आलेल्या गर्दीला कशी चाळण लावायची आणि योग्य पात्र आहेत त्यांनाच कसं आपल्या चरणी स्थिर होऊ द्यायचं असा हा ड्रामा अवधूत क्षणोक्षणी स्वतःभोवती तयार करून ठेवतात. साईबाबा स्वतःला नानकपंथी म्हणत आहेत, मुसलमान म्हणत आहेत, लगेचच भारद्वाज गोत्र सांगून मी सद्ब्राह्मण आहे असे सांगत आहेत. एवढा सगळा भडीमार केल्यावर शंभर मधले अठ्ठ्याण्णव आल्या पावली परत पळून जाणार. उरलेल्या दोघांतील एकाला द्वारकामाईत बरोबर ठेवणार तर दुसऱ्याला चावडीत. अत्यंत कसलेल्या स्पिन बॉलरसारखे प्रत्येक बॉल असा काही विचित्र टाकतील की वेदपंडितांचीही दांडी गुल होईल. या अवधूत सद्गुरूने कितीही फसवे बॉल टाकोत अजिबात आऊट होऊन मैदान सोडायचे नाही, दटून राहायचे. एकदा का त्याला दया आली की याला हाकलून लावणं कठीण आहे, हा चिवट आहे, की मग तो गुगली बंद करतो आणि मॅच बहाल करतो. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर हे दुनियेला भलेही बालोन्मत्त पिशाचोभीही असतील, अनाकलनीय असे त्यांचे वर्तन असेल, पण वास्तविक ते फक्त हौशे गवशे पळवून लावायला होते. निज भक्तांजवळ बाबा अतिशय धीरगंभीर, प्रसन्न, आनंदी आणि पराकोटीचे काळजीवाहू होते. एखाद्या सेवकाला थक गया होगा बेचारा म्हणत आणि एखाद्याला जा अब घर को जा और आराम कर असं म्हणत.
तर एखादा रात्रभर जागून त्यांच्या सेवेत असेल तर दिवस उजाडताच त्याला स्वतःची उशी देत, झोप आता माझ्याजवळ, आराम कर म्हणत. एखाद्याला काय को परेशान होता असं म्हणत धीर देत. म्हणून मंदिरातील पूजा अर्चा, दैनंदिन कार्यक्रम या चष्म्यातून जर अवधूताला पाहिलं तर तो मोठा भूलभुलैया आहे. त्या चष्म्यात जर आपली नजर अडकली तर या जन्मी तरी अवधूत सद्गुरू हाती लागणं मुश्किल आहे. डोकं, डोळे, मेंदू मोकळं करून, मन बुद्धीच्या सर्व दारं खिडक्या झडपा उघडून अवधूत सद्गुरू ठिकाणी ठिय्या मारला तर कुठे रजिस्ट्रेशन होऊन लस मिळण्याचा चान्स, नाहीतर कितीही भटका आणि कुठेही भटका, काही उपयोग नाही. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.